रतनगड महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, रतनगड हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. रतनगड किल्ल्यावर पोकळी असलेला टोकदार सुईच्या टोकासारखा दिसणारा खडक आहे, जो येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतो. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील रतनगड किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत. रतनगड या किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रतनगड हा किल्ला महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये रतनवाडी भंडारदराजवळील एक किल्ला आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील अहमदनगर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेला आहे. रतनगड किल्ला हा सह्याद्रीच्या मुख्य डोंगररांगेत असून किल्ल्याच्या पाठीमागे प्रवरा नदीवरील भंडारदरा धरण आहे. रतनगड हा किल्ला प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व असणारा किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून रतनगड या किल्ल्याची उंची साधारणतः बाराशे पंच्याण्णव मीटर इतकी आहे. रतनगड किल्ल्यावर पोहोचण्यासाठी आपल्याला जंगलातून गड सर करावा लागतो. यामुळे रतनगड हा किल्ला ट्रॅकिंगसाठी खूपच प्रसिद्ध आणि लोकप्रिय मानला जातो. गडावर पोहोचताच आपल्याला किल्ल्याचे भव्य प्रवेशद्वार दिसून येते. या भव्य प्रवेशद्वाराला त्र्यंबक दरवाजा म्हटले जाते. रतनगड किल्ल्यावर गणेश, हनुमान, त्र्यंबक व कोकण असे चार दरवाजे आहेत. रतनगड किल्ला हा साधारणतः चारशे वर्ष जुना आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये हा किल्ला अनेकदा फुलांच्या झाडांनी झाकलेला असतो. रतनगड किल्ल्यावरील प्राचीन वास्तुकलेची भव्यता बघून पर्यटक अगदी चकित होऊन जातात. या किल्ल्याच्या परीक्षणासाठी व अभ्यासासाठी हा एक अत्यंत विलक्षण किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात आवडता किल्ला म्हणूनही या किल्ल्याला ओळखले जाते. खरोखरच रतनगड किल्ल्यावर दिसणारी हिरवळ आणि भंडारदरा धरणाची दृश्य पाहून मन अगदी भारावून जाते. रतनगड किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास रतनगड किल्ल्यावर इसवी सन तेराशे साठ मध्ये महादेव कोळी प्रांताच्या लोकांचे वर्चस्व होते. इसवी सन चौदाशे मध्ये या किल्ल्यावर जव्हारचा राजा नेमशाहने या किल्ल्यावर ताबा मिळवला. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वर्षे रतनगड किल्ल्यावर बहामनी वंशाने राज्य केले. पुढे इसवी सन चौदाशे नव्वद मध्ये हा किल्ला मलिक अहमद याने जिंकला, तर इसवी सन सोळाशे तीस मध्ये हा किल्ला बहुतेक निजामशाहीकडे गेला असावा असे म्हटले जाते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इसवी सन सोळाशे साठ मध्ये मोरोपंत आणि महादेव कोळी लोकांच्या मदतीने स्वराज्यामध्ये सामील केला. इसवी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रज मराठा युद्धात हा किल्ला इंग्रजांनी बळकावला. रतनगड किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या ठिकाणी आपल्याला महादरवाजा, पाण्याचे टाके, बुरुज, हेमाडपंथी मंदिर, रत्नादेवीचे मंदिर अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. रतनगड किल्ला हा अहमदनगरपासून एकशे एकोणसाठ किलोमीटर तर नाशिकपासून चौऱ्याऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील रतनगड या किल्ल्याची माहिती जाणून घेतलेली आहे. रतनगड या किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.